महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज साठे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी आलेले महाराष्ट्राचे नेते आदरणीय रोहित दादा, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय आणि दबंग असे खासदार बजरंग बाप्पा, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेतेगण, व्यासपीठ आणि बंधू भगिनींनो, मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी गेल्या 6 तारखेला आम्ही जवळपास 1,500-2,000 लोकांनी एक संवाद बैठकीचं आयोजन केलं आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही निर्णय घेतला की एक सर्वसामान्याचा उमेदवार, की जो माणूस तुमच्या आणि आमच्या मदतीला धावून येणार आहे, तो आपल्याला मदत करणार आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आज या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे पृथ्वीराज साठे, याला आम्ही भूमिका घेतली की त्याला मदत करायची आणि त्या माध्यमातून आज आम्ही या व्यासपीठावरून तुम्हाला हा संदेश देतोय की तुम्हाला आमदार पाहिजे का कोण एखादा माणूस एक सेवा करणारा सेवक पाहिजे हे तुम्हाला निवडायचं आहे. या ठिकाणचे जे आमदार आहेत त्यांची ज्या पद्धतीने कर्मचारी आणि अधिकाऱ्यावर म्हणजे दहशत आहे, ते ज्या पद्धतीने काम करतात, या ठिकाणी कोणत्याही कर्मचाऱ्याला आणि अधिकाऱ्याला त्यांच्या परवानगीशिवाय काम करता येत नाही. सगळे टेंडर एकाच मोठ्या गुत्तेदाराला दिले जातात आणि ह्या परिस्थितीला जर बदलायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन चालणारा हा जो उमेदवार आहे की ज्याला शरद पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे, त्या साठेला आपल्याला या ठिकाणी विजयी करावे लागेल. अंबेजोगाई शहर हे 18 पगड जातीतील शहर आहे. या शहरामध्ये कोणत्याही गोष्टीला जातीवादाला थारा नाही. या शहरातील लोकांनी आता निर्णय घेतलेला आहे. आत्ताच आपण पाहिलं की स्वतः लोक वोटही देत आहेत आणि नोटही देत आहेत. अशा या कार्यकर्त्याला तुम्ही आणि आम्ही स्वतः उमेदवार आहे समजून विजयी करा, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. येत्या 20 तारखेला तुतारी घेतलेल्या माणसाला आपण बटन दाबून विजयी करावे आणि त्यांना सेवा करायची संधी द्यावी, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर माजी आमदार संगीताताई ठोंबरे.